नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. माझ्यासोबत आज एक शेतकरी आहेत. धारवंटा या गावात आलेलो आहे आणि नाना भगवान सदाफुले हे 2-2.5 एकर असलेली शेती आणि त्या शेतीवरच आपली उपजीविका भागवतात. 7-8 लोकांचं कुटुंब याच 2-2.5 एकरवर चालतं आहे आणि आज पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यांची सगळी शेती पाण्यात वाहून गेली आहे.
चालतं.
हे पाठीमागं बघू शकताय, हे सौर पॅनल आहे, पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे, मोडून तोडून खाली पडलं आहे पावसामुळं. आणि त्यांची शेती आहे, आता शेती फक्त सातबाऱ्यावर राहिली, शेतीवरची सगळी माती सगळी वाहून गेली. आणि या शेतामध्ये जे काही पीक होतं, कापूस, 2 एकर कापूस पूर्ण वाहून गेला आहे. आणि हे 10-5 गुंठे इकडं खाण्यासाठी जी काही बाजरी लावली होती ती बाजरी अक्षरशः काढणी केलेली बाजरी पेंड्या बांधून ठेवलेल्या त्या सगळ्या पुरात वाहून गेल्यात. आज काय भावना आहेत नेमका, कसं कुटुंब चालवणार आहेत आणि काय सांगणार?
आता कसं कुटुंब चालायचं? ऊस तोडायला जायची बारी यायला लागली, काय कसं कुटुंब चालायचं आता? ऊस तोडायला उचलच घेऊन ऊस तोडायला जायचं.
किती 7-8 लोक घरामध्ये कसं?
8 लोक तर कसं घालणार त्यांना आता? काय शेतीत काय राहिलंच नाही. सोयाबीन होती ती बी गेली, बाजरी होती ती काढल्याच नंतर तिसऱ्या दिवशी वाहून गेली. काय राहिले?
आमदार खासदार तलाठी,
कोणीच आमदार येत नाही, खासदार येत नाही, आम्हाला कोणी तलाठी बी नाही. आम्हाला तलाठी काढलाय, कमळेश्वर धानोऱ्या काढलाय, ते तर म्हणतो मला फोटो काढून पाठवा. आता त्याच्यानं आमचे बघण्यातच नाही तर फोटो काढून पाठवायचं कोणाला?
म्हणजे एक क्षेत्र तुमचं शिरूर तालुक्यात आहे, तुम्ही राहायला गेवराई तालुक्यात, तुम्हाला तलाठी ते सगळे तिकडचे, इकडे आलेच नाहीत अजून.
शिरूर तालुक्यात आमचं क्षेत्र, गेवराई तालुक्यात ते काढले तर हां शिरूर तालुक्यात अजून आलेच नाही. त्यांना फोन केला होता तर ते म्हणले आम्हाला मोबाईलवर पाठवून द्या.
अवघड परिस्थिती आहे. आता सांगा तुम्हीच, 8 लोकांना ही शेती कसं तरी जगवत होती, परंतु आता पूर्ण शेतीच वाहून गेली. एकतर शेती परवडत नाही, आपण अलीकडे बघितलं तर ही शेती परवडत नाही, कारण आज एवढे रेट वाढलेत सगळ्या वस्तू आपण खरेदी करतो त्यावेळेस, आणि पीक मालाला शेतमालाला भाव नाही आहे कुठलाच, आणि तरीसुद्धा त्या शेतीच्या बळावर कसं तरी कुटुंब चालवत होते. आज सगळं कुटुंब उघड्यावर आलं, कारण शेती तर वाहून गेली, पीक वाहून गेलंय, हे सगळं पडलं इकडं पाण्यात गेलंय सगळं. आज काय वाटतंय तुम्हाला? हे खर्च तर केला, तुम्हाला ह्याला अनुदानही भेटलं असेल, परंतु आज पुन्हा आता हे उभा करणं गरजेचं आहे.
उभं करणं गरजेचं आहे ना. त्याला काय आता ते वायालाच गेलं ते, आता भेटतंय का नाही भेटतंय ह्याचा बी भरोसा नाही आम्हाला ते डबल.
शेतात आता हे जे सगळी कापूस होता, काय भावना म्हणजे काय स्वप्न होते की यावेळेस कापूस हे
हां, लोकाचे 2 रुपये व्याजाने तर ते भावना अशी होती की लोकाचे 2 रुपये द्यायचे, क्लिअर व्हायचं आपलं. आता ते बी देणं होत नाहीत लोकांचे बी 2 रुपये व्याजाने.
लोकांचे पैसे पण आहेत अच्छा,
पैसे आहेत ना व्याजाने. पण विहीर आहे ती एक विहीर लोकांच्या व्याजाने काढूनच विहीर खणलेली मी. काही पदरचे होते, काही लोकांचे काढून विहीर खणलेली.
काय झालंय,
तिला 5,80,000 रुपये खर्च झालेला तिला.
शेतकऱ्यांना सरकार भरीव निधी देत नाही, कुठलं कर्ज देत नाही. आज 5 लाख रुपये विहीर खोदायला लागतात आणि शेतकऱ्याला पीक कर्ज किती भेटतं माहिती आहे? 2 एकर सातबारा जर असेल तर 20,000 25,000 रुपये. मग या लोकांना पर्याय काय असतो की खाजगी सावकार असतील किंवा पाहुणे रावळे असतील किंवा गावातले जे ज्यांच्याकडे पैसे असे लोक असतील त्यांच्याकडे उसनवारी किंवा थोडंफार त्याचा मोबदला देऊन पैसे, जसं बँकेमध्ये आपण व्याज देतो त्या पद्धतीने पैसे घ्यावं लागतात. आणि तसे पैसे घेऊन यांनी एक विहीर खोदली होती, ती 5 लाख रुपये खर्च केला होता म्हणले.
5,80,000 रुपये खर्च झालेला आहे तिला समजा बांधकामासकट.
विहिरीला 5 लाख रुपये. तुम्हाला विहीर वगैरे आली नाही का
नाही आली आपल्याला विहीर, कारण की तिकडल्या तालुक्यात आमचे हे धारवंट्यामध्ये आम्हाला काही येत नाही.
हां,
राहायला तिकडं तर, आणि शेती आमची ह्या तालुक्यात आहे.
म्हणजे तुम्हाला ते सरकारी कुठला मोबदला देता नाही आला?
कुठलाच मोबदला आजपर्यंत नाही, मग माझ्या जिंदगीपर्यंत नाही.
आणि 5 लाखाची विहीर तुम्ही पदरून खोदली होती.
पदरून खाणलेली. हा,
आता तिला विहिरीला जे घेतलेत पैसे ते कापसावर द्यायचे होते.
कापसावर द्यायचे तर लोकांचे व्याजाने घेतलेले पैसे काय बुजून गेले ते. आता आता कसं होणार आहे काय याचं कवर?
ऊसतोडीतून हे होणार आहे कवर सगळं? काय काय असणार आहे कर्ज तुमचं?
कर्ज तिला घेतलेलं 1 लाखभर रुपये कर्ज होतं लोकांचं, आणि ह्याला काही काढलेलं होतं आत्ता शेतीसाठी काढलं होतं.
शेती करायला
40,000 रुपये खर्च झाला होता तिचा, 20,000 रुपये उधारी आहे बी बियाण्यावाल्याची, निवळ देणे आता.
म्हणजे 2 लाख रुपये निव्वळ देणं दिलं, शेती गेली हातातली.
हा, काहीच नाही राहिले, एक 10 रुपये सुद्धा प्राप्ती नाही राहिली. जे 40,000 रुपये जे खर्च केलेला आहे, मी 20,000 रुपये याजाने काढलेत, 20,000 रुपये लोकांचे बी बियाण्यावाल्याचे, त्यांना द्यायला सुद्धा पैसा नाही आता.
काय काय सांगाल सरकारला, काय सांगाल किंवा तुमचे आमदार असतील खासदार असतील काय सांगाल त्यांना?
काय ते त्यांना काय त्याने आपल्याला द्यावा अशी इच्छा आहे आमची, भरपाई थोडीफार नाही दे. मग गावाला केले ते फोन त्यांना, गावाला तो आमदाराला त्यांना फोन केले ते, पण त्यांनी काही मोबाईल फोन घेतलेलाच नाही कोणाला, नाही घेतला.
गावातून काही फोन वगैरे केले ते आमदार खासदारांना माहिती दिली? कोणाचाच फोन नाही घेतला. सगळ्या गावकऱ्यांची हीच परिस्थिती, सगळ्यांची हीच स्थिती.
हा, सगळ्याचीच हीच परिस्थिती आहे.
मी तुम्हाला फक्त गावातला एकच व्यक्ती इथं दाखवला आहे, बाकी सगळ्याच गावकऱ्यांची ही व्यथा आहे आणि हीच परिस्थिती झालेली आहे. सगळ्यांची शेती वाहून गेली आहे. हे 2 एकर शेतीवाले सदाफुले भाऊ आता नेमका त्यांचं जीवन उदरनिर्वाह कसा भागवणार हा त्यांच्या पुढं मोठा प्रश्न आहे. त्यांनी तर बोलून दाखवलं की मी ऊसतोडीसाठी जाणार. एकीकडं सरकार ऊसतोडी बंद व्हावी, वीटभट्टीसारखे कामं किंवा जे मोलमजुरीचे जे काबाडकष्टीचे जे स्थलांतर होऊन जे कामं केले जातात ते कामं कुठंतरी शेतकऱ्याच्या हातातून कमी करून त्यांना उभं करण्याचं सरकार एकीकडे बोलतं, परंतु आता ह्या शेतकऱ्यांनी शेती सोडून कुठंतरी कामाला जाण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. ही फक्त काय की नैसर्गिक आपत्तीमुळं. आता सरकार त्यांना मदत किती करणार आहे? हेक्टरी 20,000 25,000, पण त्यातून ते उभा राहणार आहेत का? नाही. कारण इथं 2 एकर शेती जरी म्हटलं तर 20-25 लाख रुपये त्या शेतीचा खर्च आहे. म्हणजे नवीन जर शेती आपल्याला घ्यायची म्हटलं तर 10-15 लाख रुपये एकर शेतीचे भाव आहेत. आणि आता ही सगळी शेती वाहून गेली, कारण फक्त सातबारा राहिला आहे, माती सगळी वाहून गेली, म्हणजे आता उपजाऊपणा त्यात राहिलेला नाही, मग ती शेती कसणार नाही. आणि परिणामी आता त्यांना प्रत्येक वर्षी ऊसतोडीसारखं काम, वीटभट्टीसारखं काम, स्थलांतर करून कुठंतरी जावं लागणार, ही वेळ त्यांच्यावर आलेली आहे. आणि फक्त ही एकट्या शेतकऱ्यावर वेळ नाही, तर ही धारवंटा गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याची हीच परिस्थिती आहे. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून माझं आव्हान असेल सगळ्यांना, हा व्हिडिओ सगळ्यांनी गेवराईचे आमदार असतील, बीडचे खासदार असतील, कलेक्टर असतील, या सगळ्यांपर्यंत पोहोचवा. या शेतकऱ्यांच्या व्यथा किमान आपल्या महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. आणि या शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे ना, गेवराई तालुक्यातील धारवंटा गावाला एखादा निधी तुम्ही मंजूर करून मोकळे होताल, 10,000 रुपये, 20,000 रुपये हेक्टरी अनुदान देताल, परंतु या शेतकऱ्याचं क्षेत्र हे शिरूर कासार तालुक्यात आहे आणि शिरूर कासार तालुक्यात असलेलं क्षेत्र अजून पंचनामासुद्धा या शेताचा नाही आहे. ही परिस्थिती आहे आणि ही प्रत्येक गावामध्ये, गाव एक असतं आणि दुसऱ्या गावामध्ये शेती असते किंवा दुसऱ्या तालुक्याच्या शिवारामध्ये शेती असते. हे अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. त्यामुळं ज्या शेतकऱ्याचं खरं नुकसान झालं आहे ना, त्या शेतामध्ये तलाठी असतील, तहसीलदार असतील, त्यांनी गेलंच पाहिजे. आणि असे ज्या शेतामधून पूर परिस्थिती निर्माण झाली, पूर वाहून, पुराने ही सगळी शेती वाहून गेली, खरडून गेली, ह्या शेतकऱ्यांना भरीव निधी देणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आमदार खासदारापर्यंत आणि तलाठी, तहसीलदार आणि जिल्ह्याचे कलेक्टर यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवताल अशी अपेक्षा ठेवतो. सगळ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या अशा सदाफुले भाऊंसाठी उभा राहण्यासाठी, त्यांना बळ मिळण्यासाठी कमेंट करा. धन्यवाद.